की कचरा टाकण्याची सोय कुठे आहे आणि डम्पिंग कधी करणार, डम्पिंग ग्राउंड कुठे आहे?
पण त्याच्यामध्ये आमचा रोल फार सीमित आहे.
दर आठवड्याला एकदा बोंबाबोंब असते.
आम्ही त्यांना नोटीस बजावतो, आम्ही त्यांना कारवाई करण्याचे आदेश देतो. आता त्याच्या पलीकडे हा विषय अर्बन डेव्हलपमेंट त्याच्यावर जास्त डिटेलमध्ये होतो.
ठाणे जिल्ह्यात प्रदूषण वाढतंय ह्याच्यासाठी कोणी तंत्रज्ञान, शास्त्रज्ञ याची काही गरज नाही. मी ठाणे शहराच्या बाबतीत आपल्याला बोलतोय. ठाणे शहराला खाडीनी वेढलेलं आहे. ती खाडी एका गटार एका नाला आहे हेच आता ओळखत आहे. एक काळ होता की या खाडीतनं मासे मारायचे लोक. आता मासे तर सोडून द्या, ते छोटे छोटे मासे येतात ना गटारात आम्ही लहानपणी पकडायचो, ते मासे पण मारतात त्याच्यात. इतकी वाईट अवस्था आहे. मला एक स्पेसिफिक प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष प्रदूषण महामंडळ ठाणे महानगरपालिकेला नोटीस देतं की कचरा टाकण्याची सोय कुठे आहे आणि डम्पिंग कधी करणार, डम्पिंग ग्राउंड कुठे आहे? पंचेचाळीस वर्ष झाली महानगरपालिका स्थापन होऊन ठाणे महानगरपालिकेला स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही. कचऱ्याचा डोंगर उभा राहतो, तो डोंगरातला कचरा घ्यायचा, कोणाच्या तरी शेतात टाकायचा, कुठेतरी खाडी किनारीला न्यायचा, तिथे तो टाकायचा, तो सुकला की त्याला आग लावायची. ठाण्यात दर आठवड्याला एकदा बोंबाबोंब असते. मला एक गोष्ट सांगावं, प्रदूषण महामंडळाने एवढं सांगून सुद्धा तुमच्या कारवरती कारवाई करू असं सांगून देखील ठाणे महानगरपालिका काही करणारच नसेल तर आपलं याच्यावर उत्तर काय? ठाणे महानगरपालिकेच्या अनास्थेमुळे लोकांनी काय प्रदूषणाने मरायचं? छातीचे रोग होत आहेत, लंग्सचे रोग होत आहेत, श्वासोश्वासाला त्रास होतोय, सगळं होतंय. सकाळचा धूर सगळ्यांच्या घरात जातोय, ती दुर्गंधी रात्री घरात जाते.
ला प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, आपल्या पुढे जायचंय.
हे हा
प्रश्न घ्या, आपल्या पुढे जायचंय. सत्तावीस झाले.
ह्याच्या ह्याच्यावरती आपलं काय, म्हणजे आपण काही कारवाई करणार आहात की साटेलोट्याचं सरकार म्हणून ते काय म्हणतात तुमचं कोएलिशनचं सरकार आहे ना, त्याच्यामुळे सांभाळण्यासाठी लोकांचा जीव गेला तरी चालेल, अशी काही पद्धती आहे की आपण खरंच याच्यावर कारवाई करणार आहात? प्रदूषणावरती प्रश्न आहे म्हणून आपल्याला गंभीर गांभीर्याने विचारतोय.
सन्माननीय सदस्य जितेंद्रजी आव्हाड यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. खरं आहे की प्रदूषण हे फक्त उद्योगांमुळे नाही, महानगरपालिकेमधल्या कचरा व्यवस्थापन हा फार मोठा विषय आहे, पण त्याच्यामध्ये आमचा रोल फार सीमित आहे. महानगरपालिकांनी आपलं काम व्यवस्थित करावं अशी अपेक्षा आहे आणि प्रत्येक महानगरपालिका, केवळ केवळ ठाणे नाही, आम्ही त्यांना नोटीस बजावतो, आम्ही त्यांना कारवाई करण्याचे आदेश देतो. आता त्याच्या पलीकडे हा विषय अर्बन डेव्हलपमेंट त्याच्यावर जास्त डिटेलमध्ये होतो. नोटीस आहे ना, आम्ही नोटीस बजावली हेच सांगते. कारवाई करणार, आज करणार, उद्या करणार, कारवाई करणार. कारवाई आमची नोटीस देणे हीच कारवाई.
ठीक आहे, चला कारवाई करणार. प्रश्न क्रमांक तीन.